श्री का रडायला लागला?
माझी कोंबडी मेली.
कोंबडी मेली? माझी आजी मेल्यावर मी रडले नाही आणि तू रडायला लागलाय?
आजी काय अंडे देत होती काय?
गेलतात का दवाखान्यात? काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले you are suffering from high fever, headache and body paining.
हम्म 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 म्हणजे?
म्हणजे लय डेंजर आजार सांगितलं त्यांनी आता.
अयो, कसं हो तुम्ही एवढे चांगले आहेत आणि तुम्हालाच कसले आ- काय असे आजार होतात काय माहिती एवढे मोठे मोठाले. मग त्याच्यावर आता काही उपचार बिपचार सांगितलाय का कसा?
सांगितलं त्यांनी.
काय?
ते म्हणले eat some proteins with alcohol.
हं म्हणजे?
म्हणजे ते काय म्हणले, एक खांबा आणा म्हणले दारूचा.
हं कसला खांबा? हं
आता थोडं थोडं प्या आणि प्रोटीन म्हणजे चिकन खा आणि bed rest, total bed rest सांगितली त्यांनी आठ दहा दिवस.
हं हं
आता खांबा प्या, प्रोटीन खा आणि आरामच करा म्हणजे.
हं हं बाई, लयच मोठा आजार झालाय वाटतं मग. बरं बरं, मग आणा ना, मग खान करा ना ते, मग तुमचं ते काहीतरी दिलंय ते.
माझ्याकडे कुठं पैसे तर ग, तुला माहित नाही माझी तर सध्या तारांबळ चालू आहे ती.
बरं, मग माझ्याकडे पप्पाने दिलेले आहे तर मागच्या महिन्यात ते देते तुम्हाला.
किती तर?
चार हजारच आहे तर.
चार हजार. बरं जाऊ दे, भाग येतो कस तरी चार हजारात लागले शंभर पन्नास तर मी टाकीतो, तर काय करावं.
हम्म. हम्म. पण राहील ना त्यांनी नक्की?
राहतो म्हणले ते.
करा करा, झोपा तुम्ही, झोपा झोपा झोपा. बिचारे. आपल्याला एखादी गाडी घ्या की, फिरायला लागते इकडं तिकडं आपल्याला.
काय करायची की गाडी न ग.
न ग, कशाला घेताना पैसे नसते ना तुमच्याकडे. आणू का पप्पा कोण आणू का?
हे नको.
का पैसे नाहीत म्हणूनच नको म्हणायला लागलात ना, कळतंय ना मला.
आर्मी का भिकारी भिकारी का काय, माझ्याकडे पैसे नाहीत का काय, लगे आणू का पप्पाकडून घ्यायला काय. मी आता हेलिकॉप्टर घेईन.
मग घ्या ना.
आता मी हेलिकॉप्टर घेतलं आणि आपण जर घरी गेलो गावाकडे फिरायला आणि जर आपली भावकी काय म्हणी, घराहून गेला पण दारात थांबला नाही म्हणतेन का नाही?
हम्म. काय? हम्म. हम्म, म्हणते नाही म्हणते.
हा मग प्रत्येकाच्या ठिकाणी थांबायचं म्हणलं त्याला डिझेल किती लागेल हेलिकॉप्टरला, आणि सारखंच खाली उतर वरी चढ जमन का?
हम्म, लय मोठं लागल. हम्म.
आणू का हेलिकॉप्टर जाऊन?
नग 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 नग, कॅन्सल करा हेलिकॉप्टर, नग, जाऊ द्या, नग घ्यायचं.
मग तुला वाटतं पैसे? हा मग नाही तर घ्यायचं असले घेतो.
नग नग नग, तसला होईन उगच.
ना, कपडे सुकले नाही, या पावसाने लय वैताग आणलाय.
अगे पण पाहुण्यांच्या कार्यक्रमाला जायचे, आता अशी जुनी कपडे घालून जाऊ का?
तुम्हाला माहिती होतं ना पाहुण्याच्या लग्नाला जायचं, मग आधीच का नाही कपडे लॉन्ड्री करून आणली?
दोन दिवसात कोण देते लॉन्ड्री करून पावसाळ्यात?
अहो, महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉन्ड्री नाही का, तिथून त्या बंट्याच्या आईने परवाच्या दिवशी धुवून इस्त्री करून बट्टी करून आणलेत कपडे.
हा. बंटेच्या आईने आणले? हायला मग खरं असं बरं का. जातो मग अं, बंटेच्या आईच्या त्यांच्या घरी जातो.
त्यांच्या घरी नाही जायचं, महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉन्ड्रीत जायचं सरळ.
जाता जाता गेलो असतो थोडे.
चालेल का बोंबलत तिच्याकडं? तुम्हाला तर फक्त निमित्तच पाहिजे तिच्याकडे जायला.
मी आले बाहेराहून.
अरे वा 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 या.
काय झालं हसायला?
अगं, गुरुजींनी सांगितलंय की सगळ्या संकटांचा सामना हसत हसत करा. या या या.
असं झालंच नव्हतं पाहिजे होतं हा.
ए मम्मी, माझ्या अंडरपॅन्ट कुठे आहे?
मी घातली मेल्या डुक्कर तोंडाच्या तिथं असेल बघ कपाटात, तिथं खाली वाकून बघ जरासं. हा ना,
अगं, नाही सापडत तिकडं.
तुमच्या आणि तुमच्या चड्ड्या सांभाळता येत नाही, बायकांना कधी सांभाळायचे काय माहिती.
अगं अगं, दगोडकी दगोडकी दगड हाड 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 दगोडकी दगोड.
अहो येडा मुडदा तुमचा, मी तसली कुत्री नव्हा तो काही साडीला चिटकते ती ही असली कुत्री.